नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिकामध्ये झिंक वापरण्याची गरज काय आहे किंवा आपल्या पिकामधील झिंकचे महत्त्व असेल त्याचा वापर आपण कोणत्या स्टेजला करू शकतो किंवा पिकामध्ये जे आपण NPK देत असतो त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्यामधील झिंक याची गरज काय किंवा पिकामध्ये त्याचे वापरण्याचे फायदे असतील किंवा कोणत्या स्टेजला कोणत्या प्रमाणात वापरावं याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. झिंक की ज्याचा वापर आपण सर्वच पिकामध्ये करत असतो, तर झिंकची डेफिशियन्सी जाणवल्यानंतर आपल्याला प्रामुख्याने जी शेंड्याकडची पानं आहेत त्याच्या शिरा तर आपणाला हिरव्यागार दिसतात, परंतु पानाच्या मधील भाग हा पिवळा झालेला पाहायला मिळतो. भाजीपाला पिकं असतील, नगदी पिकं असतील किंवा जी लाँग टर्म पिकं आहेत की ज्याच्यामध्ये ऊस असेल किंवा भाजीपाला फळ पिकामध्ये आपणाला द्राक्षासारखं पीक असेल, डाळिंबासारखं पीक असेल की याच्यामध्ये आपण प्रामुख्याने झिंकचा वापर हा करत असतो. आपण झिंकचा वापर हा सॉईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा फवारणीद्वारे अशा पद्धतीने आपण आपल्या पिकामध्ये जी झिंकची कमतरता असेल किंवा जी गरज आहे ती दूर करण्यासाठी करत असतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने भाजीपाला पिकामध्ये स्प्रेद्वारे किंवा ड्रिप इरिगेशनद्वारे अशा दोन्ही पद्धतीने झिंकचा वापर करत असता. ऊसासारखं पीक असेल किंवा जी लाँग टर्म पीक आहेत त्याच्यामध्ये आपण बेसल डोसद्वारे तसेच फवारणीद्वारे अशा दोन्ही पद्धतीने वापर करत असतो. मग फवारणीसाठी आपण 12% असेल किंवा जे लिक्विड आपणाला 39.5% आपणाला ऑक्साईड स्वरूपातील झिंक आढळते त्याचा फवारणीसाठी वापर करत असतो. त्याबरोबरच आपण जे सॉईल ॲप्लिकेशनद्वारे 33% आपणाला जे आपणाला क्रिस्टल स्वरूपातील झिंक आढळते त्याचा वापर हा आपण खतांसोबत आपल्या पिकामध्ये झिंकची कमतरता असेल किंवा झिंकची जी गरज आहे ती दूर करण्यासाठी आपण करत असतो. तर आपण झिंकची वापरण्याची योग्य वेळ, त्याचबरोबर झिंकची डेफिशियन्सी जाणवल्यावर कशा पद्धतीने आपणाला आपल्या पिकामध्ये पाहायला मिळतं त्याच्याविषयी चर्चा करूया. आपण प्रामुख्याने आपल्या पिकामध्ये क्लोरोफिल निर्मितीसाठी, त्याबरोबरच पिकावर आलेला ट्रेस असेल किंवा जैविक अजैविक ताण हा दूर करण्यासाठी, त्याचबरोबर निरोगी व चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी झिंकचा वापर हा करत असतो. याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला रोपांची चांगली वाढ होणे, निरोगी वाढ होणे, चांगल्या फुटवे मिळणे, त्याबरोबरच ज्यावेळी फ्लॉवरिंग स्टार्ट होतो त्यावेळी चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघणे याच्यासाठी करत असतो. तसेच ज्यावेळी हार्वेस्टिंग येतं, मालाला जर कडक आपल्याला चांगल्या पद्धतीने कलर येत नसेल किंवा फळावर वेडे वाकडे स्पॉट पाहायला मिळत असतील त्यावेळीसुद्धा आपण झिंकसोबत बोरॉन जर दिलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने मालाला कलर मिळालेला पाहायला मिळतो. तसेच आपण याचा वापर हा फवारणीद्वारे मग आपण 12% चिलेटेड झिंक हा प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आपण फवारणीसाठी वापरत असतो. जे आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधील झिंक आढळते ते आपण प्रति लिटर पाण्यासाठी जी भाजीपाला पिकं आहेत त्याच्यामध्ये अर्धा ml वापरत असतो. त्याच पद्धतीने जर आपण ऊसासारखं पीक असेल किंवा इतर पिकं असतील तर त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 mlपर्यंत त्याचा वापर हा करत असतो. तर झिंकचा वापर केल्यापासून आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये पिकामध्ये आलेली ग्रीनरी असेल किंवा मिळालेला आपल्याला प्रामुख्याने नवीन कोवळा शेंडा निघणे किंवा काळोखी निघणे यासारखे बदल हे पाहायला मिळतात.
आपण याचा वापर हा फवारणीद्वारे, त्याच पद्धतीने ड्रिप इरिगेशनद्वारे, त्याच पद्धतीने आपण जे खताबरोबर बेसल डोसद्वारे हा करत असतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.